झालेला आहात. एक जिल्हा परिषद मधलं एक आदर्श व्यक्तिमत्व किंवा नेहमी प्रत्येक खेळामध्ये समरस असलेलं एक आपलं व्यक्तिमत्व आहे, नेमकं काय सांगाल?
हे परशुराम चषक जो आहे हे सगळे समाज एकत्र येत असतात, तर आमच्या समाजाची संकल्पना एक होती की परशुरामाच्या नावाने का होईना आपण एकत्र व्हावं. आणि क्रिकेट हा खेळच असा आहे की तो सगळ्यांना वेड्यात पण करतो आणि सगळ्यांना वेड पण लावतो. आणि हाच गेम आम्ही सगळ्यांसमोर सादर करण्यासाठी या चषकाच्या निमित्ताने एकत्र आलो आहे. आमच्या दहा टीम आहेत आणि दहा टीम आपले प्रयत्न करतायत जिंकायचे. वय वर्ष पंचावन्न पासून ते वय वर्ष अठरा पर्यंतचे सगळे खेळाडू यात उत्साहाने सामील होत आहेत. आणि या सगळ्या खेळाडूंना किंवा समाजाला किंवा सगळ्या सगळेच समाज आपले सगळ्यांना एक संदेश देऊ इच्छितो की क्रिकेट खेळ खेळताना तुम्ही जर हरलात तर तुम्ही बाजीगर असता, तुम्ही जर जिंकलात तर तुम्ही सिकंदर असता, जो जीता वही सिकंदर. आणि तुम्ही काही नसलात तर तुम्ही शेवटी डॉन असता. तुम्ही हे सामने आयोजित केले त्या सर्व आयोजकांना मी डॉन म्हणून संबोधतो. आणि सर्व प्लेयर कुणी बाजीगर असतील तर कोणी जो जीता वही सिकंदर असतील, पण गेम गेम आहे, शेवटी खेळाडू जिंकणार हीच या मागची आमची भावना आहे. आणि सर्व समाजाने एकत्र येऊन लोकांमध्ये चांगली संघभावना वाढीस लावावी म्हणून आजचा दिवस चांगला आहे. आज महात्मा फुलेंची जयंती सुद्धा आहे आणि आमचा समारोप होतोय तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पण आहे. त्यामुळं सर्व महामानवांच्या सोबत आमची ही टुर्नामेंट व्यवस्थित चालेल यात काही शंकाच नाही. धन्यवाद.
परशुराम.